सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बोल tulajbhavani की जय, बोल अंबा माता की जय. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच म्हणजे अगदी बोटावर मोजणे इतके दिवस राहिलेले आहेत, ते म्हणजे शारदीय नवरात्रीला. शारदीय नवरात्री अतिशय महत्त्वाचा सण, आपल्या हिंदू धर्मातला अतिशय महत्त्वाचा सण असा आहे. आणि या नवरात्रीत प्रत्येकाच्या घरोघरी घटस्थापना केली जाते. असं नाहीये की प्रत्येकाच्याच घरातच घटस्थापना केली जाते, पण कोणी कोणी अखंड दिव्याची स्थापना करतं, अं, कोणी कोणी घटस्थापना कोणाकोणाच्या घरी असते किंवा कोणी कोणी नुसते फक्त सेवा करत असतं, फक्त सेवा करत असतात. अशा पद्धतीने प्रत्येकाच्या घरीमध्ये घरामध्ये देवी आईचा, आपल्या कुलदेवीचा जागर होत असतो. पण अशा वेळेमध्ये आपल्याला आपली कुलदेवीच माहित नसेल तर काय होईल बरं? असं कधी कधी होतं बघा, विभक्त कुटुंब म्हणजे एक कधी कधी खूप मोठं कुटुंब असतं आणि काही कारणास्तव तुम्ही बाहेर गावी किंवा परदेशामध्ये राहायला असता आणि तुम्हाला तुमची कुलदेवीच माहित नसते किंवा तुमच्या घरातील जो प्रमुख व्यक्ती आहे, जो मुख्य व्यक्ती आहे, जे मुख्य होते ते नाही आहेत आता, वारल्यानंतर तुम त्यांच्यानंतर किंवा तुमचे जे मोठे, तुमच्यापेक्षा जे मोठे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांनी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची, तुमच्या रूढी, चालीरीती, परंपरा याच्याबद्दल माहितीच दिली नाही, त्यामुळे तुम्हाला कुलदेवीच तुमची माहित नाहीये. असं देखील भरपूर वेळा होत असतं. बघा, आपल्याला आता त्रास होत नाही म्हणजे आपल्याला कुलदेवी माहित नाही तरी देखील आम्हाला त्रास होत नाहीये, मग कशाला माहिती करून घ्यायची कुलदेवी, असं देखील भरपूर जण म्हणतात. आपल्या पूर्वजांनी तितकी सेवा केलेली असते आपल्या कुलदेवीची, त्यामुळे आपल्याला तो त्रास होत नसतो. ज्या वेळेस ती सेवेचा जो अंश आहे तो संपत जातो, तिथून पुढे आपल्याला त्याचा त्रास होत जातो. कुलदेवी म्हणजे काय? आपल्या कुळाचं, आपल्या वंशाचं संरक्षण करणारी, रक्षण करते, आपल्या कुळाचं रक्षण करते म्हणजेच आपली कुलदेवी असते. आणि तीच कुलदेवी आपल्याला जर माहित नसेल तर कसं होईल बरे? आतापर्यंत आपल्या घरातल्यांनी, आपल्या पूर्वजांनी तिची भरभरून सेवा केली, तिच्यानंतर त्यांच्यानंतर आपण आपल्या कुलदेवीची सेवा करणं अतिशय गरजेचं आहे. पण आपल्याला आपली कुलदेवीच माहिती नाहीये आणि आता तुम्हाला कुलदेवी कोणती आहे हे माहित नाहीये, पण तुम्हाला विचारायचं आहे किंवा कळून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे की तुमची कुलदेवी कोणती आहे आणि यासाठी काय करायला हवे, असा देखील प्रश्न भरपूर जणांना पडला असेल. तर याचंच उत्तर आज मी घेऊन आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. बघा, कुलदेवी आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. कधी कधी असं होतं की बघा, आपली जी कुलदेवी आहे, जी माहूरगडची आहे, माहूरगडची आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, नंतर वणीची शप्तश्रुंगी आहे, तुळजापूरची तुळजाभवानी आहे, ही आपली जी साडेतीन शक्तिपीठ आहेत यापैकी एक आपली कुलदेवी असते. आणि यापैकी एक कुलदेवी कोणती आहे हे कसं जर जाणून जाणून घ्यायचं, हा देखील तितकाच मोठा प्रश्न आहे. आणि या नवरात्रीच्या उत्सवामध्ये जर आपण मनापासून, शुद्ध अंतःकरणापासून जर तुम्ही मनोभावे जर देवीचा धावा केला आणि मनापासून जर तिची उपासना केली तुम्ही, तुम्हाला कुलदेवी माहित नाही, पण जी मी सेवा सांगणार आहे ती सेवा जर तुम्ही मनापासून केली कुलदेवी माहिती करून घेण्यासाठी तर शंभर टक्के तुम्हाला तुमची कुलदेवी स्वतः येऊन सांगेल की तुमची कुलदेवी कोणती आहे किंवा मीच तुमची कुलदेवी आहे स्वतः सांगेल किंवा कोणाच्या तरी मार्फत तुम्हाला कळेल. कशा पद्धतीने कळणार आहे? तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, नवरात्रीचे हे नऊ दिवस आहेत. जो देवीचा नवरात्रीच्या नऊ रूपांची आपण सेवा करत असतो, आपल्या कुलदेवीची भरभरून आपण उपासना करत असतो. मग गटाची काळजी घेणं असेल, अखंड देवीची काळजी घेणं असेल, त्याला जपणं असेल, त्यासोबत देवीची भरभरून आपण उपासना करत असतो. यात अजून एक सेवा तुम्हाला ऍड करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार, अकरा ते किंवा एकवीस, अकरा मंगळवार किंवा एकवीस मंगळवार, अकरा शुक्रवार किंवा एकवीस मंगळवार, एकवीस शुक्रवार, अशा पद्धतीने तुम्हाला अकरा शुक्रवार किंवा अकरा मंगळवार, मंगळवार किंवा शुक्रवार या दोन्हीपैकी एक वार निवडायचा आहे. अकरा करा किंवा एकवीस करा, तुमच्या इच्छेने आहे. संकल्प घ्यायचा आहे की मी अकरा दिवस, अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार मी ही ही सेवा करणार आहे, कारण मला माझी कुलदेवी जाणून घ्यायची आहे. किंवा नवरात्रीचे या नऊ दिवसामध्ये जर ही तुम्ही भरभरून सेवा केली तरी देखील चालणार आहे. आता सेवा काय करायची आहे, उपासना काय करायची आहे, तर तुम्हाला अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार तुम्हाला उपवास करायचा आहे. आता हा उपवास कशा पद्धतीने करायचा आहे, तर हा उपवास तुम्हाला एकादशी प्रमाणे करायचा आहे. एकादशी कशी असते, सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस केली जाते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी तुम्हाला एकादशी सोडायची असते. त्याच पद्धतीने तुम्हाला हा उपवास करायचा आहे. कोणी कोणी निर्जळी करतं, कोणी कोणी कडक करतं, कारण त्यांना कुलदेवी माहिती करून घ्यायची असते. आदल्या दिवशी ज्या दिवसापासून तुम्ही उपवास करणार आहात, आता सोमवारी घटस्थापना होते तर सोमवारी मंगळवारपासून तुम्ही सेवा करणार आहात, सोमवारपासून सेवा करायची आहे पण मंगळवारी संकल्प घ्यायचा आहे, तर तुमच्या जवळपासच्या मठात केंद्रात तुम्ही जाऊन यायचं आहे. महाराजांना खडीसाखर एक नारळ ठेवायचा आहे, फुल ठेवायचं आहे, महाराजांना विनंती करायची आहे की मी ही ही सेवा किंवा आजपासून हे उपाय उपवास तुमच्या चरणी किंवा आई भगवतीच्या चरणी रुजू करत आहे. मला माझी कुलदेवी कोणी आहे ती माहित नाही, मी अज्ञान आहे, मला माझी कुलदेवी माहिती करून घ्यायची आहे, तर ती मला कळू द्या आणि कोणत्या ना कोणत्या रूपाने मला तिचं दर्शन घडू द्या, अशी विनवणी प्रार्थना करायची आहे. आपल्या आई भगवतीला सांगायचं आहे की आई आजपर्यंत तुझी माझ्या तुझी सेवा माझ्याकडून घडली नाही काही कारणास्तव, पण मला आता तू माझी कोणती म्हणजे तू मला जाणून घ्यायचं आहे की माझी कुलदेवी कोणती आहे किंवा तू कोणत्या देवीचं रूप आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ही सेवा तुझ्या चरणी रुजू करत आहे, तर ही सेवा अ निर्विघ्नपणे पार पडू दे आणि तुझी तू आणि माझी कुलदेवी कोणती आहे हे मला समजू दे, अशा प्रकारे प्रार्थना देवी आईच्या चरणाशी करायची आहे. आणि तुम्हाला अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवारची सेवा करायची आहे किंवा एकवीस मंगळवार किंवा एकवीस शुक्रवार जरी केले तरी देखील चालणार आहेत. अशा पद्धतीने ही सेवा एक रुजू करायची आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला दररोज नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दररोज देवी आईची उपासना म्हणून तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता. आता कुंकुमार्चन कसं करायचं या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तरी देखील अजून एकदा तो व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला कुंकुमार्चन केल्यामुळे बघा आता कुंकुमार्चन कशावर करू आम्ही, तुम्ही लक्ष्मी लक्ष्मी देवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती करू शकता किंवा एखादी सुपारी घ्या, आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून तुम्ही एक सुपारी घ्यायची आहे आणि सुपारीवरती तुम्हाला कुंकू कुंकुमार्चन करायचं आहे. कशासाठी? तुमची कुलदेवी माहिती होऊन घेण्यासाठी.
त्यानंतर आहे नवार्णव मंत्राची सेवा. आता नवार्णव मंत्र नवार्णव मंत्राची तुम्हाला सेवा करायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला एक माळ किंवा अकरा माळे, जास्तीत जास्त अकरा माळे, कमीत कमी एक माळ तर तुम्हाला जप करायचा आहे, मनापासून करायचा आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, जिथे घट बसवले तिथे बसवायचं आहे आणि तुम्हाला आईचा धावा करायचा आहे. नंतर तुम्हाला अजून एक सेवा सांगते, ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ. आपण बघा आता नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला एक दोन एक पाच सात किंवा अकरा किंवा चौदा अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे पाठ भरपूर घरामध्ये करणार आहात. चौदा पाठ करणे म्हणजे नवचंडी केलेल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. नवचंडी करण्या करायला आपल्याला तितका वेळ, पुरेसा वेळही नाही आणि तितका पैसा देखील नाहीये. आपण घरामध्ये आपल्या घरातल्या वास्तूमध्ये जर नवचंडी करून घ्यायचं असेल तर चौदा पाठ करावे लागतात. जर तुम्ही नवरात्रीच्या काळामध्ये आईचा धावा करत तुम्ही एक जरी पाठ केला तरी देखील तुम्हाला आई संकेत देत असते. आता संकेत कशा पद्धतीने देते किंवा तुम्हाला समजेल कसं काय तुमची कुलदेवी कोणती आहे, कोणत्या ना कोणत्या कोणत्या मार्गाने तुम्हाला देवी तो दर्शन देण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे तुम्ही झोपता झोपला डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे डाव्या कुशीवर झोपल्यानंतर तुम्हाला स्वप्न स्वप्नामध्ये देवी आई दर्शन देईल. अं देवी आई स्वतः तुम तिचं रूप काय आहे, जी महालक्ष्मी आहे, तुळजापूरची तुळजाभवानी आहे, वणीची शप्तशृंगी माता आहे किंवा राजराजेश्वरी आहे, या चारीपैकी तुमची जी देवी आहे ती देवी तुम्हाला स्वप्नात येऊन स्वतःचा चेहरा दाखवेल किंवा स्वतः दर्शन देईल किंवा तुमच्या स्वप्नामध्ये एखादा फोटो येईल, अशा पद्धतीने ते संकेत देत असते. त्याच पद्धतीने कधी कधी असं होतं बघा, तुम्हाला तुम्ही कोणाला ओळखतही नाहीये, म्हणजे तुमच्या शेजाऱ्यांशी जास्त बोलणं वगैरे नाहीये, अचानक ती घरी येते, कधी येत नाही, अचानक ती घरी येते आणि तुम्हाला म्हणते हे तर मी तुळजापूरचा प्रसाद आणलेला आहे, मी तुळजापूरला गेलेले किंवा मी शप्तशृंगीला गेलेले, हा प्रसाद घे म्हणून येते. म्हणजे त्यावेळेस ती त्या संकेताद्वारे तुम्हाला सांगत असते की तुझी देव कुलदेवी ही आहे. किंवा बघा कधी कधी असं होतं, कधी कधी आपल्याला आपण आपली जी भाऊबंदकी आहे, आपले जे वरिष्ठ मंडळी आहेत आपल्या गावाकडचे, जे मूळ गाव तुमचं आहे तिथे गेल्यानंतर तुमचं जे गोत्र आहे त्यांना विचारायचं की या या गोत्रातले, म्हणजे तुम्हाला समजलंच नाही तर या या गोत्रातली आपली कुलदेवी कोणती आहे, या या कुळाची कुलदेवी कोणती आहे हे त्यांना विचारलं तर तुम्हाला सहज उपलब्ध सांगतील ते. किंवा कधी कधी असं होतं की आपण कोणाला विचारायलाही जात नाही, एखादा अनोळखी व्यक्ती येतो आणि सांगतो की तुझी कुलदेवी ही ही आहे, म्हणजे साक्षात देवी कोणाच्या ना कोणाच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते आणि तुम्हाला सांगत असते की मीच तुझी कुलदेवी आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला समजतं की तुमची कुलदेवी कोणती आहे त्यावेळेस आईचा धावा करायचा, तिचे पाय सोडायचे नाही, तिचे चरण सोडायचे नाहीये, जितकी होईल तितकी उपासना भक्ती तिच्याकडून तिची शक्ती भक्ती करत राहायचं आहे, ज्यामुळे तिची शक्ती द्विगुणित होईल, तिचं जे सुरक्षा कवच आहे आपल्या कुळावरती आपल्या वंशावरती ते असंच बनून राहील आणि ते सुरक्षा कवच कुठेतरी मजबूत होईल. बघा कधी कधी असं होतं की कुलदेवीच माहित नसल्यामुळे आपल्या घरामध्ये अघटित घडायला लागतं, म्हणजे अकाली मृत्यू होतात, सतत कोणी ना कोणीतरी जात असतं, मग नैसर्गिकरित्या असो किंवा अपघात अपघात असो, अशा पद्धतीने कधी कधी घरात कधीच म्हणजे शांतताच नसते, निगेटिव्हिटी खूप पसरलेली असते, सतत वाद विवाद तंटे चालूच असतात, संतती होत नसते, काही ना काही कारणास्तव आपल्याला एक कोणत्याच कामात यश मिळत नसतं, आपल्या मुलांना देखील यश मिळत नसतं. त्यामुळे आपण भरपूर अपसेट होऊन गेलेलो असतो. म्हणजे आता काहीच नाहीये, सगळं संपलेलं आहे, आता काहीच होऊ शकत नाही असं तुम्हाला वाटत असतं. अशा वेळेस समजून जायचं की आपण कुलदेवीची किती उपासना करतो, आपली कुलदेवी माहिती असो किंवा नसो, जर माहिती असली तरी देखील आपण उपासना करतोय का, देवीचा कुळाचार करतोय का, तिचा मान सन्मान तिला देतोय का, तिला वेळोवेळी तिची आठवण काढतोय का, हे आपलं बघणं लक्षात आपण बघणं तितकंच महत्वाचं आहे. ज्या प्रकारे आपण गुरूंची सेवा सेवा करतो, सगळ्या देवांची सेवा करतो, पण कुलदेवीला आपण कुठेतरी विसरत असतो. अशा वेळेस या घटना आपल्या घरामध्ये घडू लागतात. तरी अशा वेळेस तुम्ही हे लक्षात घ्यायला हवं की आपली कुलदेवी नक्कीच आपल्याकडून विसरली जाते का, तिच्याकडून तिचे काही सेवा करणं किंवा तिचं काही करणं विसरलं जाते का, तिचा मान सन्मान करणं विसरलं जाते का, हे जरा लक्षात घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला आपल्या चुकामध्ये जरा सुधारणा करायच्या आहेत, कारण ज्या घरामध्ये समस्या होतात कुठेतरी यामुळे उद्भवत असतात. आणि आर्थिक समस्या तुम्हाला सांगण्याची गरज नाही, मग कर्जबाजारी असो, पैशाचा पैसा टिकत नाही, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी पळ काढत असते, मग तुम्हाला सांगायलाच नको, भरपूर कारण असतात. असं नाहीये की गरिबाच्या घरात फक्त गरिबाच्याच घरात दुःख असतं, श्रीमंताच्या घरात फक्त सुखच असतं, असं नाहीये. श्रीमंत किती जरी श्रीमंत असला तर त्याच्या घरामध्ये दुःख असतंच, इतकं का होईना दुःख असतं. त्यामुळे जर त्यांना कुलदेवी, श्रीमंत लोकांना जरी कुलदेवी माहित नसेल तर त्याचा देखील त्रास त्याला होत असतो. किती पैसा किती असून काय उपयोग आहे, घरात सुखच नाहीये, शांतताच नाहीये, तर त्या पैशाचा काय उपयोग आहे, हे देखील तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे अं गरीब आणि श्रीमंत असं काही नाहीये. आपली कुलदेवी कोणती आहे आणि तिची उपासना आपण किती मनापासून शुद्ध अंतःकरणापासून करतो याला अधिक महत्व आहे. तुम्हाला समजलंच असेल की तुमची कुलदेवी कशा पद्धतीने ओळखायची आहे, तिची उपासना सेवा कशा पद्धतीने करायची आहे. तरी देखील तुमच्या काही अजून शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरायची नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.